शंभर रुपयापासून आपल्याकडे बेडशीट स्टार्ट तीनशे रुपयाला बसतोय. ऑफरवर ऑफर भेटणार आहे. सुंदर Galicha तर एकशे वीस रुपयामध्ये बस, फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे.
मध्ये मिळणार आहे.
हा पूर्ण सेट तुम्हाला फक्त येस, खूप छान क्वालिटी आहे.
रिव्हर्सिबल बेडशीट म्हणजे दोन.
जो गिफ्टिंगचा आयटम खूप शेअर Curtains म्हणतात ह्याला. जसं हा आपला गिफ्टिंगचा हा गा-, Galicha आहे. हे सोफा कवर्स आहेत आपल्याकडे.
नमस्कार, आज आपण आलो आहोत पुण्यातील Raviwarpeth तारा मॉलमध्ये असलेल्या अगरवाल डिस्ट्रीब्युटर्स या शॉपमध्ये. या शॉपमध्ये तुम्हाला bedsheet, blanket, sofa cover, door mat, readymade curtain तसेच तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये कर्टन देखील बनवून मिळतील. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. सध्या लग्नाचा सीझन चालू आहे आणि तुम्हाला जर कुणाला वेगळ्या प्रकारचे गिफ्ट द्यायचे असेल तर यांच्याकडे लग्नसराईनिमित्त वेगवेगळ्या प्रकारचे गिफ्ट ऑप्शन देखील अवेलेबल आहेत आणि तेही अगदी स्वस्तात. तारा मॉलमध्ये जे शॉप आहे या शॉपच्या वरती यांचे खूप मोठे असे गोडाऊन आहे आणि आता यांच्याकडे जवळपास पन्नास टक्के डिस्काउंटची ऑफर चालू आहे.
फिफ्टी पर्सेंट आपल्याकडे रेमंडचं ऑफर आहे. मग आपण कर्टनकडे येऊया. जे तीनशेच्या रेंजमध्ये आहे ते तुम्हाला आता Curtains मध्ये आपल्याला दीडशे रुपयापर्यंत प्राइस भेटून जाईल.
तीनशेचे दीडशे रुपयाला मिळणार फिफ्टी पर्सेंट ऑफमध्ये.
येस, फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे आपल्याकडे.
हे सगळे डोअर Curtains आहेत आणि
हे डोअर Curtains आहेत जे आपल्याला, अ, डोरचा भेटणार आहे चार बाय सातचा.
चार बाय सात.
हो, आणि, अ, विंडोचा भेटणार आहे चार बाय पाचचा स्टँडर्ड माप असतं.
आणि विंडोजचे विंडोजमध्ये पण फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे.
हो, आणि जर तुम्हाला करायचं असेल, जर मोठी साईज असेल, नऊ फीट दहा फीट जर साईज असेल तर तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल.
हां, तुम्ही करून पण देऊ शकता.
Yes yes yes.
आणि हे खाली डोअर मॅट्स वगैरे पण आहेत.
Door mats आहेत आपल्याकडे. जसं व्हरायटी भरपूर आहे आपल्याकडे डोर, डोर मॅट्सची, जी ही साडेसहाशे विक्रीची होती, जी तुम्हाला आता फक्त अडीचशे रुपयामध्ये बसते.
हां, अडीचशे रुपये.
जसं हे साडेतीनशेचं विक्रीचं welcome mat होतं, जो तुम्हाला आता फक्त अडीचशे रुपयामध्ये बसतोय.
हां, अडीचशे रुपये.
जे हे अडीचशेचं मॅट होतं, जे दीडशे रुपयामध्ये बसतंय.
हं.
मग आपल्याकडे आहेत बस्कर आहेत जे आपल्याला फक्त एकशे वीस रुपयामध्ये बसतंय.
हां, एकशे वीस रुपये.
येस,
डोअर मॅट्सच्या पण भरपूर व्हरायटीज आहेत.
भरपूर कलेक्शन आहे आपल्याकडे.
हे वॉटरप्रूफ आहेत का या?
येस, वॉटरप्रूफ पण आहे आपल्याकडे, पाणी ऑब्झर्विंग वालं पण आहे.
या सगळ्यांवरती fifty percent discount आहे.
Yes yes yes. जे हे डोर मॅट्स आहे जे आपण किचनसाठी किंवा बेडसाठी यूज करू शकतो.
बेड साईडला आणि किचनसाठी.
येस येस.
याची काय प्राईस आहे?
ह्याचं तुम्हाला फक्त आता साडेचारशे रुपयाला बसतंय, जे साडेसातशे विक्रीचं होतं.
साडेचार. ओके,
हे डोरचे साईज आहे जे तुम्हाला सेव्हन फिफ्टीला बसत होतं, तुम्हाला आता फक्त फोर फिफ्टीला बसतंय.
फोर फिफ्टीला.
येस,
याच्यामध्ये पण भरपूर व्हरायटीज दिसतात.
भरपूर व्हरायटी आहेत.
हे सोफा कवर्स आहेत ना?
हे सोफा कवर्स आहेत आपल्याकडे, जे आता थ्री फिफ्टीला बसत होतं, तुम्हाला आता फक्त वन ट्वेंटीला बसतं.
वन ट्वेंटीला एक पीस.
येस, एक पीस, एक पीसच्या प्रमाणे असतं हे जे.
अच्छा, हे तुम्ही किती पाहिजे तेवढे कट करून घेऊ शकता.
येस येस तुमचा जो कोपा सोफा जो आहे, जो तुम्ही बनवून घेतलेला आहे त्या हिशोबाने तुम्हाला सीटर प्रमाणे भेटून जाईल.
हां हां अच्छा, हा आपल्याकडे एकशे वीस रुपयाला एक पीस मिळणार.
येस, म्हणजे प्रत्येक ह्याच्यामध्ये सेव्हन्टी पासून स्टार्ट आहे आपल्याकडे.
ओके. हां,
सोफ्यामध्ये पण भरपूर व्हरायटी आहे, भरपूर व्हरायटी आहे आपल्याकडे अगरवाल डिस्ट्रीब्युटर मध्ये. खूप सुंदर कलेक्शन आहे.
कलर कॉम्बिनेशन पण खूप सुंदर आहे सगळे.
प्रत्येक ह्याच्यामध्ये आपण कलर कॉम्बिनेशन करू शकता. जसं हे आपल्याकडे रोमन ब्लँक्स आहे, जे तुम्ही बनवून देऊ शकतो आम्ही तुम्हाला.
हे तुम्ही बनवून देऊ शकता.
येस,
याचं मटेरियल सिलेक्शन पण होऊ शकतं आपल्याकडे.
होऊ शकतं. आपल्याकडे भरपूर कॅटलॉग्स आहे, जेणेकरून तुम्ही प्रत्येक कॅटलॉग्स मध्ये चॉईस करून.
मटेरियल सिलेक्शन करून पाहिजे तसं बनवू शकतो आपण.
येस येस येस
हे मागे पण लावलेले आहेत का? हे सॅम्पल्स आहेत ना?
सॅम्पल्स आहेत. हे Galicha आहे जो आपण बावीसशे पन्नास ला विकत होतो, जो तुम्हाला आता फक्त बाराशे पन्नास ला बसत आहे.
बाराशे पन्नासला.
येस,
याची साईज काय आहे आणि?
साईज पाच बाय सात.
पाच बाय सात. आणि याच्यामध्ये अजून भरपूर व्हरायटीज असतील.
भरपूर व्हरायटी आहे. कलेक्शन खूप सुंदर आहे. याच्यामध्ये पण कलर सगळे भेटून जातील तुम्हाला. जो तुम्हाला आता साडेपाचशे विक्रीचा तुम्हाला आता फक्त तीनशे रुपयाला बसतोय. भरपूर छान कलेक्शन आहे.
याची साईज काय आणि?
ह्या पाच बाय सातचा साईज आहे, प्रॉपर फुल साईज आहे पाच बाय सात. आणि गिफ्टिंगसाठी पण पाहिजे नसेल तर पॅकिंग सुंदर आहे आपलं.
पॅकिंग सहित येणार हे.
हो, आणि आपलं स्लोगन आहे जो बेटी है तो कल है.
आणि याच्यामध्ये व्हरायटीज पण आहेत ना?
भरपूर व्हरायटी आहेत आपल्याकडे, भरपूर कलेक्शन आहे, कलर्स भरपूर आहेत. सुंदर Galicha, सुंदर कलेक्शन,
सुंदर डिझाईन याच्यावरचं. याच्यामध्ये अजून कलर्स पण असतील ना?
भरपूर कलर्स आहेत.
हा सिंगल पीस घेतला तर तीनशे रुपयाला आणि क्वांटिटीमध्ये घेतलं तर दोनशे पासष्ट रुपयाला.
कलेक्शन आहे आपल्याकडे जे किंग साईज जे बनवून घेतात बेड साईज, जो कोणाचा सात बाय आठ, आठ बाय नऊ असं प्रत्येकाचा वेगवेगळा साईज असेल तर अवेलेबल आपल्याकडे भेटून जाईल.
अच्छा, याची काय रेंज आहे?
प्रत्येकाची वेगवेगळी रेंज आहे.
हां
शंभर रुपयापासून आपल्याकडे बेडशीट स्टार्ट होतं तर तीन हजारापर्यंत बेडशीट Bedsheets आहेत.
हां अच्छा, सिंगल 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 मिळेल, king size, queen size सगळ्याच.
कलेक्शन भरपूर आहे. king size, क्वीन साईज प्रत्येक अवेलेबल भेटून जाईल.
जसं हा आपला गिफ्टिंगचा हा मस्त आयटम आहे जो नाही, ही आपल्याला Dohar आहे जे आता गरमीच्या हिशोबाने भरपूर चाल चालते आपल्याकडे शॉपमध्ये.
काय आहे? Carpet च आहे का? Dohar. अच्छा अच्छा. हां हां.
जसं साईज पण एकदम फुल.
हे सिंगल आहे का?
हे सिंगल आहे, डबलचं पण भेटून जाईल तुम्हाला.
याची काय रेंज आहे?
हे जे तुम्हाला आता साडेसहाशे विक्रीचं आता फक्त तुम्हाला तीनशे रुपयाला बसतंय.
तीनशे रुपये.
येस, सिंगलचं.
आणि हे दोन्ही साईडनी यूज करता येत असेल?
हा, रिव्हर्सेबल आहे. तीन कलेक्शन बघितलं आपण, त्याच्यामध्ये तुम्हाला आता ऑफरमध्ये ऑफरवर ऑफर भेटणार आहे, जेणेकरून तुम्ही जे जास्त परचेस करताय तर क्वांटिटी घेतली तर तुम्हाला हे प्रत्येक ह्याच्यावरती अजून डिस्काउंट भेटणार आहे.
हां हां, क्वांटिटी घेतली तर
हे गिफ्टिंगचं आयटम आहे आपल्याकडे. आपल्याकडे हे पण कलेक्शन गिफ्टसाठीच आहे जे येस, सिंगलचं तुम्हाला वन प्लस टू आहे, एक बेडशीट दोन पिलो कवर्स आहेत आपल्याकडे.
Bedsheets ना? हां,
जो गिफ्टिंगचा आयटम खूप छान आहे, जो आपल्याला फाय फिफ्टीला बसत होता, तुम्हाला आता फक्त टू फिफ्टीलाच बसणार आहे.
टू फिफ्टीला सी बेडशीट आणि टू पिलो कवर्स
येस येस आणि हे आपल्याकडे डबलचं कलेक्शन आहे जे तुम्हाला वन प्लस टू भेटणार आहे.
double
जे सिक्स फिफ्टीला होतं तुम्हाला तर थ्री हंड्रेड रुपीजला बसणार आहे.
three hundred.
Yes.
Okay.
परत आपण रिव्हर्सेबल कडे येऊया.
Reversible bedsheet म्हणजे दोन्ही बाजूनी यूज करू शकणार,
येस, रिव्हर्सेबल Bedsheets आहेत आपल्याकडे, भरपूर कलेक्शन आहे जे किंग साईज मध्ये पण तुम्हाला भेटून जाणार आहे. रिव्हर्सेबल दोन्हीकडून दोन्ही साईडनी तुम्ही बेडशीट यूज करू शकता.
दोन्ही साईडनी यूज करू शकतो. याच्यामध्ये पिलो कवर्स पण आहेत ना?
येस, पिलो कवर सोबत आहेत आपल्याकडे.
याची काय रेंज आहे?
ह्याची तुम्हाला three thousand M R P आहे, जी तुम्हाला आता फक्त बाराशे पन्नास मध्ये बसते.
हां, बाराशे पन्नासला.
हो. जसे आपल्याकडे हे Curtains आहे, शेअर Curtains म्हणतात ह्याला. हे साडेतीनशे विक्रीचं होतं, जो आता आपल्याकडे ऑफरमध्ये तुम्हाला अडीचशे रुपये विंडो आणि door size three hundred rupees बसतंय. हे पण आपल्याकडे गिफ्टिंगचं आयटम आहे, गुलमोहर म्हणून आहे, ब्रँडेड आहे हे, खूप छान क्वालिटी आहे, साईज पण फुल आहे ब्लँकेट्स मध्ये. हे गिफ्टिंगला खूप प्रमाणात आपल्याकडून जात आहे.
सुंदर कलेक्शन आहे हे पण. जसं तुम्हाला ह्याच्यामध्ये सिंगलचं भेटतंय तर तुम्हाला डबलचंही भेटून जात आहे.
याची काय रेंज आहे सिंगलची?
ह्याचं तुम्हाला आता फक्त साडेसातशे विक्रीचं होतं, तुम्हाला आता फक्त साडेसहाशे रुपयाला बसतंय.
साडेसहाशे रुपयाला.
येस, सिंगलचं.
ओके.
आणि हे M R to M R P जात होतं, जो तुम्हाला आता फक्त साडेसहाशे रुपयामध्ये बसतंय.
हां, ओके ओके हा डबलमध्ये आहे.
डबलचं आहे एक हजार पन्नासचा विक्रीचं होतं, जो तुम्हाला आता फक्त आठशे रुपयामध्ये बसतंय डबलचं.
हं. आठशे रुपयाला. Okay okay.
जसं आपल्याकडे हे कलेक्शन पण आहे, जसं एसी कम्फर्टर म्हणतात आपल्याकडे, एसी कम्फर्टरच्या हिशोबाने जो सहा हजार विक्रीचा होता तुम्हाला आता फक्त बसतंय दोन हजार रुपयामध्ये.
हां,
एसी कम्फर्टर आहे, त्याच्यासोबत Bedsheets आहे, दोन पिलो कव्हर सोबत भेटणार आहे ऑफरमध्ये.
बेडशीट आणि पिलो कवर म्हणजे हा पूर्ण सेट मिळणार आहे
Bedsheets हा पूर्ण सेट तुम्हाला फक्त दोन हजार रुपयामध्ये बसतोय.
फक्त दोन हजार रुपये. हे सिंगल आहे ना कम्फर्टर?
नाही, हे डबलचं कम्फर्टर बसणार आहे तुम्हाला.
डबलचा आहे.
हो, एसी कम्फर्टर.
आणि ह्याच्यामध्ये अजून कलर डिझाईन पण असतील.
भरपूर डिझाईन्स कलेक्शन भरपूर आहे आपल्याकडे, कलर डिझाईन भरपूर भेटणार आहे आपल्याकडे. कलेक्शन आहे जेणेकरून तुम्ही कस्टमाइज करून घेऊ शकता. तुमची केवढी सुद्धा लेंथ असली तरी पण तुम्हाला पडदेही बनवून भेटेल. प्रत्येक कलेक्शन खूप सुंदर आहे आपल्याकडे. हे बघा, कलर्स भरपूर भेटून जाणार आहे. प्रत्येक ह्याच्यामध्ये आपल्याकडे दीडशे पासनं जे चालू होतं मीटर वाईज, जे तुम्हाला प्रत्येक ह्याच्यामध्ये लाभ घेता येणार आहे.
आणि हं, हं. अच्छा, दीडशे पासून चालू होतं, नंतर मग क्वालिटीप्रमाणे तुमचा रेट बदलत असेल.
दीडशे पासनं स्टार्ट आहे आपल्याकडे. येस, भरपूर छान कलेक्शन आहे.
आणि हे तुम्ही जर मेजरमेंट घ्यायचे असतील तर तुमचं माणूस जाऊन मेजरमेंट घेऊन.
हो, मेजरमेंट आपला माणूस येणार आहे, जो तुम्ही सांगायचं, कलर चॉईस करायचा, आमचा माणूस येईल तुमच्याकडे आणि मेजरमेंट प्रॉपर घेतलं जाईल आणि बनवलं जाईल.
हं, हं. आणि हे किती दिवस लागतात बनवायला साधारण ऑर्डर?
हे दोन ते तीन दि-, तीन दिवस लागतात बनवायला.
अच्छा,
भरपूर सुंदर कलेक्शन आहे, भरपूर व्हरायटी आहे आपल्याकडे.
हे आपल्या ट्रॅडिशनलमध्ये येतो ना, ट्रॅडिशनल प्रिंटमध्ये.
येस, ट्रेडिशनल लुक पण आहे आपल्याकडे. एम आर पी आहे ह्याच्यावरती तेराशे नव्याण्णव रुपये आहे, जो आपण काउंटरला विकत होतो साडेआठशे रुपये. जो सात बाय आठचा बेडशीट आहे, जे तुम्हाला आता फक्त साडेपाचशे रुपयामध्ये बसतंय.
हं.
भरपूर छान, येस, आणि भरपूर छान कलेक्शन आहे.
साडेपाचशे रुपयामध्ये.
कलर डिझाईन्स प्रत्येकाची वेगवेगळी आहे.